धानोरा रोड परिसरात राहणाऱ्या बौद्ध समाजातील दीक्षा अंकुश कोर्डे यांना गुणप्रवृत्तीच्या माजी सैनिकाने मारहाण केली असून यावेळी त्यांच्या दोन लहान मुलांनाही धक्काबुक्की झाली आहे हा प्रकार अतिशय गंभीर आहे जखमी महिलेवर बीडच्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत बीड पोलीस अधीक्षक नवनीत सर हे महिला अन्यायाबाबत अतिशय जागरूक असून निगर कारवाई करता या अगोदर मधील नामांकित शाळेमध्ये मुलीसोबत गैरप्रकार पोलीस अधीक्षक यांनी चार्जशीट एका दिवसात दाखल करावे अशी मागणी आहे अजय सरवदे जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन काय सांगाल एका महिलेला धानोरा रोड परिसरामध्ये एका महिलेला एक्समॅनकडून अमानुष मारहाण झालेली आहे खरं तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही त्या घटनेचा निषेध व्यक्त करतो आणि खरं तर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न वारंवार बीड जिल्ह्यामध्ये निर्माण होत चाललेला आहे आणि बीडला जे पोलीस अधीक्षक नवनीत सर भेटलेले आहेत ते महिलांच्या बाबतीमध्ये अतिशय जागृत असून त्यांनी या अगोदर एका नामांकित विद्यालयामध्ये जो एका मुलीवर प्रकार झाला होता त्याच्यामध्ये त्यांनी एका दिवसामध्ये चार्जशीट दाखल करून संबंधित त्या मुलीला न्याय मिळवून दिला होता तर आम्ही त्यांना आज वंचित बहुजन आघाडी बीड जिल्ह्याच्या होती ना त्यांना आम्ही अशी विनंती करतो की आपण या प्रकरणामध्ये संबंधित जो आहे कायदेशीर कारवाई करावी अशी आम्ही मागणी करत आहोत मी साडेसात ला ड्युटीहून घरी आले होते सर पाच मिनिटात पोरग बाहेरून आलं मला सांगायला मम्मी ते काका ओरडायला लागले तर आम्हाला मी विचारायला गेले काका काय झालं म्हणलं म्हणे पोरांना रस्त्यावर सोडते का खेळायला तुझ्या पोरांच्या अंगावरून गाडी घालू का घाला बरं म्हणलं कसं घालताय लय माझली म्हणे छेन्नाल रहानस तू <laughs> मला शिवाय माझे केस ओढले सर त्यांनी आता <laughs> हाता घालून ला आता बुक्या घातल्यात माझ्या अवघड जागेवर सर त्यांनी त्यांच्या गेट मध्ये ओढत नेलं आणि ढकलून दिलं मला खाली सिमेंट वर पडल्यामुळे मला जास्त लागले डोक्याला मार त्याची बायको आणि दोघांनी धरून मला मारले नाही जबाब काही नाही घेतला तिथे एक जण आले होते पण मी चक्कर येऊन पडले मी पाहिलं फक्त त्यांना आलेलं काय मागणी असेल वारंवार त्रास देतो सर तो माणूस महारगांडे महारगांडे म्हणून सारखं मला करत शिकरास जाती वाचक सारखीच चालू असती त्या माणसाची रात्री त्यानं जाणून बुजून केल्यासारखं केलं आल्याबरोबर डायरेक्ट मला मारायला सुरुवात केली त्यानं लेकरांना पण त्याने हात उघडले अहो माझं पोरग पाच वर्ष पूर्गी बारा वर्षाची आहे पुरीला चापट मारली सर त्यानं मुलगी आता बारा तेरा वर्षाची पोरगी आहे माझी